राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती विभागाच्या वतीने राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे व मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील, जिल्हाध्यक्ष संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या डॉक्टर, नर्सेस, महिला पोलीस कर्मचारी, महिला दक्षता विभागातील कर्मचारी, सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा याप्रसंगी राजमाता जिजाऊ स्त्री गौरव पुरस्काराने याप्रसंगी सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा शासकीय रुग्णालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता doctor Girish Thakur, doctor Maruti Pote, doctor Nilesh Bari, doctor Praniti Gaikwad, राष्ट्रवादीच्या महिला आघाडी प्रमुख कल्पना पाटील, महिला महानगराध्यक्षा मेल पाटील, युवती प्रदेश विभागीय उपाध्यक्षा अभिलाषा रोकडे, युवती जिल्हाध्यक्षा सविता भोसले, महाशक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा आशा आंबोरे आदींची याप्रसंगी मंचावर उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन युवती जिल्हाध्यक्ष सविता भोसले यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्षा सविता भोसले, युवती सरचिटणीस धनश्री बत्तीसे, योगिता गायकवाड, युवक महानगराध्यक्ष सुशील शिंदे आदींची यावेळी सहकार्य लाभले. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती विभागाकडनं आज स्त्री गौरव हा पुरस्कार राबवण्यात आला आहे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त. यामध्ये विविध क्षेत्रातल्या विविध कार्य करणाऱ्या डॉक्टर, नर्सेस, टीचर यांचा आम्ही आज इथे गौरव पूर्ण केलेला आहे. महिला व बाल विकास कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आज इथे राबवण्यात आलेला आहे.
काय कार्यक्रम घेतलाय तुम्ही आज?
आज आम्ही स्त्री गौरव हा पुरस्कार सोहळा आम्ही इथे आयोजित केला होता. यामध्ये विविध क्षेत्रातल्या महिला, जसे की डॉक्टर, पोलीस, महिला बालविकास कल्याणातल्या खूप होतकरू स्त्रिया यांचा आम्ही इथे पुरस्कार सोहळा सादर केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस युवती विभाग जळगाव जिल्हा यांच्या वतीने हा कार्यक्रम सादर करण्यात आलेला आहे.
कार्यक्रमासाठी स्वतः माननीय आदित्यताई यांनी पुढाकार घेतलेला होता. ते ऐकून मला अजून आनंद झाला, कारण की आदितीताईंच्या सोबत मी जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष काम केलेलं आहे अलिबागमध्ये आणि ती एवढी धडाडीची महिला आहे की त्यांना एकदम जवळून काम करताना बघितलं. अलिबागसारखं छोट्या शहरामध्ये त्यांनी ध्यास घेतला होता की मला वैद्यकीय महाविद्यालय सुरू करायचं.
तर त्या दरम्यान मी त्यांची धडाडी बघितली की मॅडम प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष घालायच्या. प्रत्येक गोष्ट म्हणजे महिन्यात 15 दिवसामध्ये वैद्यकीय महाविद्यालयाचा कसा विकास होत आहे किंवा ते किती लवकर सुरू करता येईल ह्यासाठी त्यांनी स्वतः परिश्रम घेतले व पहिल्याच अटेम्प्टमध्ये म्हणजे पहिल्याच प्रयत्नामध्ये, आम्ही स्वतः तिथे डीन होतो आणि पहिल्याच मॅडमच्या म्हणजे त्यांच्या कार्यामुळे किंवा त्यांच्या बळकटीमुळे किंवा त्यांच्या मदतीमुळे ते वैद्यकीय महाविद्यालय अलिबागचं ते सुरू झालं. तसंच जशा म्हणजे मॅडम आहेत तशाच आमच्या ह्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या डॉक्टर्स आहेत, महिला डॉक्टर्स आहेत, इथे त्या सगळ्या उपस्थित आहेत. प्रत्येक जणी आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये कार्यरत आहेत आणि सर्व उत्कृष्ट सेवा देत आहेत. चव्हाण मॅडम असतील किंवा आमच्या मेडिकल ऑफिसर्स असतील, मेडिकल ऑफिसरचं स्पेशल कौतुक करावं लागेल, फार कमी संख्या आहे पण त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं हे डिपार्टमेंट हँडल केलं आहे. आमचे डॉक्टर आस्था असेल, जे की म्हणजे एवढं सगळं म्हणजे तिचं कंटिन्युअस परिश्रम असेल मेडिसिन विभागाकरता. बऱ्याच आमच्या महिला आहेत, कुमठेकर आहेत, ह्या डॉक्टर महिला ह्या प्रत्येक ठिकाणी कार्यरत आहेत. इतकंच नाही तर आमच्या कार्यालयातली बागुल मॅडम असतील किंवा इतर सहकारी असतील त्यांचेसुद्धा म्हणजे एक महिला असून सुद्धा बरोबर वेळेवर येणे, नाही तर बऱ्याच ठिकाणी एक्सक्यूज घेऊ शकतात, त्यांचे प्रॉब्लेम्स पण असतात, असं नाही आहे, पण तरीही कोणत्याही प्रकारचा एक्सक्यूज न घेता ह्या काम करतात. मला त्यांचा खरंच ॲज अ या महाविद्यालयाचा विभाग प्रमुख म्हणून मला त्यांचं गर्व वाटतो, अभिमान वाटतो. आमच्या मॅट्रन मॅडम असतील, आता आमचे ठीक आहे, आमचे चांगले दिवस येणार आहेत कारण की आमच्याकडे भरपूर नर्सिंग स्टाफ येत आहे आणि येत्या काळात येणार आहे, पण जो वाईट वेळ होता तो विसरायला नाही पाहिजे. आणि ज्या कठीण परिश्रमामध्ये किंवा कठीण परिस्थितीमध्ये जो कोणी खरा हातभार देतो तो खरा तुमचा सोबती, तो तुमचा साथीदार किंवा तो तुमचे वेळ काढून देण्यासाठी सर्वात जवळचा मित्र किंवा तो तुमचा सहकारी, तो तुमचा कलीग. आता मॅट्रन मॅडमबद्दल सांगितलं तर खरंच म्हणजे एका बोटावर मोजण्या एवढ्या आमच्याकडे नर्सिंग स्टाफ होत्या, त्या नर्सिंग स्टाफवर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं पूर्ण आमचं नर्सिंग डिपार्टमेंट हँडल केलं. आमच्या बऱ्याच इन्चार्ज आहेत इथं, इथं सगळ्या इन्चार्ज आहेत, म्हणजे प्रत्येकाचं मी सांगितलं खरंच कौतुक करण्यासारखे इन्चार्ज आहेत आमच्या. प्रत्येक वॉर्ड तुम्ही खरंच खूप चांगल्या पद्धतीने सांभाळला आहे आणि येता काळ तुमचा आहे, भरपूर नर्सिंग स्टाफ आम्ही तुम्हाला देऊ, त्यामुळे तुमचा आज सत्कार होणं हे खरंच, म्हणून ज्यावेळेस मला भोसले मॅडम म्हणल्या की हे करायचं, तर मी 0 मिनिटाचाही वेळ लावला नाही. मी म्हणलं तुम्ही हा कार्यक्रम घेतायत, निश्चित ह्या कार्यक्रमाकरता तुम्हाला जे आवश्यक असेल तो आम्ही सर्व काही अवेलेबल करू. आणि हा खरंच हा एक स्तुत उपक्रम आणि ह्या वर्षीच थांबू नये तर हा कार्यक्रम वारंवार दरवर्षी हा घेत राहावा, ज्याच्यामुळं महिलांचं मनोबळ वाढतं आणि त्यांना काम करण्यामध्ये खरंच स्फूर्ती येते. तर परत एकदा मी सगळ्या ज्यांचा सत्कार झालेल्या सगळ्या महिलांचं, एखाद्याचं माझं अनावधानाने नाव राहिलं असेल तर मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं वैद्यकीय महाविद्यालयातर्फे आभारही मानतो.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती विभागाच्या वतीने माननीय अदितीताई तटकरे महिला बालविकास मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सोहळा सविताताई भोसले, युवती जळगावच्या युवती जिल्ह्याचे अध्यक्ष सविताताई भोसले यांनी आयोजित केलेला होता आणि तो अतिशय सुंदर रीतीने सविताताईंनी तो कार्यक्रम, युवती सवितांनी तो कार्यक्रम पार पाडला.
आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री तथा युवती प्रदेशाध्यक्ष आदिती तटकरे यांच्या संकल्पनेतून 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जयंती आणि 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती, या दोघंही महिलांनी या महाराष्ट्रासाठी जे कार्य केलेले याचा कुठेतरी उजाळा म्हणून आणि आज महिलांना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये जे स्थान प्राप्त झालेलं आहे ते या दोघं महिलांमुळेच प्राप्त झालेलं आहे. म्हणून आम्ही विविध क्षेत्रातील म्हणजे शिक्षण असो, मेडिकल असो, त्यानंतर उद्योग असो, अशा विविध क्षेत्रातल्या महिलांचा सन्मान हा आम्ही या आदितीताईंच्या संकल्पनेतनं साकार करतोय.
श्रीमती वैशालीताई रोडे, वरिष्ठ सहाय्यक, स्त्रीरोग व प्रसूती बालरोगशास्त्र विभाग येथून शीतलताई राजपूत, वरिष्ठ लिपिक, अधिष्ठाता कार्यालय, शीतलताई राजपूत म्हणून कार्यरत आहेत. राजमाता जिजाऊ श्रीमती मनीषाताई डावरे आपल्या शुभ हस्ते सन्मानित करावं. टाटा सामाजिक संस्था अंतर्गत महिला व मुलांसाठी सहाय्य कक्ष लक्षात राहत नसेल, परंतु फुलांचा सुगंध मात्र कायम. रेशमाने विणलेली शाल आणि सुंदर असा गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. यांचं स्वागत करण्यासाठी मी धनुश्रीताई यांना विनंती करते. मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी धनुश्री. सामाजिक कार्यात ज्यांनी स्वतःला
Hello guys, please like, comment and subscribe our channel.